हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आज मी डोक्याला मेहंदी लावणार आहे. मेहंदी मी कालच भिजवून ठेवली आहे आणि हे बघा, ह्याने आता एक आंबा आणून दिला आहे. आता पाऊस पडल्यानंतर आंबे खायचे म्हणजे ह्याच्यामध्ये आळे असतात, पण बघून खायचे, कारण परत पुढच्या वर्षीशिवाय आंबा भेटणार नाही आहे. तर एक साईडला मशीन चालू आहे. आज काही जेवणाचं पण टेन्शन नाही आहे मला, आज फक्त चपात्या करायच्या आहेत, कारण रात्री पुलाव केला होता तो तसाच आहे थोडासा आणि कालची भाजी पण तशीच आहे, त्यामुळं काही जेवणाचं टेन्शन नाही, फक्त चपात्या करायच्या. म्हणलं बाकी तोपर्यंत आवरावरी करून घ्यावी. इकडं मागं मशीन लावलेलं आहे, थोडं पाणी सोडलं आहे मशीनमध्ये म्हणून बसले. आज बऱ्याच महिन्यानंतर, पाच सहा महिन्यानंतर केसांना मेहंदी लावायचा योग आलेला आहे. लोखंडाची कढई घेतली, त्याच्यामध्ये दोन चमचे सॉरी दोन ग्लास पाणी टाकलं, त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे चहा पावडर टाकलेली आहे, दोन चमचे मेथी टाकली आणि कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत देठासकट. छान अशी उकळी येऊ दिलेली आहे. इथं मी हिना कंडिशनरची मेहंदी वापरते. सहा महिन्यापूर्वी एकदा वापरली होती, त्यावेळेचा रिझल्ट काय होता हे माझ्या लक्षात नाही, पण आता मी पुन्हा एकदा वापरून बघणार आहे. त्यानंतर ते उकळलेलं पाणी सगळं मी गाळणीने गाळून घेतलं. ते तुम्ही बा जे काही बाकीचं उरलेलं आहे ते मिक्सरला बारीक करून त्यात टाकू शकता, पण मी टाकलं नाही आहे. हवी तेवढी मेहंदी घेतलेली आहे. एक पाकीट माझ्या केसांना पुरं होतं. लोखंडाच्याच कढईमध्ये भिजवायचं, जेणेकरून आपल्या केसांना हवे असलेले पूरक पोषक तत्व सगळे मिळतात. लोखंडाच्या कढईमध्ये भिजवून मी रात्रभर मेहंदी ठेवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी डोक्याला लावणार आहे. तर याच्यामध्ये लिंबू टाकायला मी आत्ता विसरलेली, त्यामुळे दुसऱ्या दिवशी ज्यावेळी लावायचा होता त्या दिवशी मी मेहंदी लिंबू टाकला. तर आता ही दुसऱ्या दिवशी मेहंदी घेतलेली आहे मी लावायला. तर मेहंदी पहिला अशीच मिक्स करून घेतली व्यवस्थित. पाण्याची गरज लागणार होती म्हणून थोडंसं पाणी ठेवलेलं, पण काही गरज पडली नाही त्या पाण्याची. त्याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळला, कारण मी काल लिंबू पिळायला विसरलेली म्हणून आत्ता पिळला तर अर्धा लिंबू. तर माझ्या केसांना जास्त लिंबू सूट होत नाही, पण लिंबामुळे केस सिल्की होतात आणि डॅन्ड्रफ वगैरे काय असेल तर निघून जातो, म्हणून मी अर्धा लिंबू पिळलेला आहे. त्यानंतर मी एक एक बट घेऊन हाताने व्यवस्थित मेहंदी लावून घेते आणि मध्ये बुचडा बांधते, जेणेकरून केस सुटणार नाहीत आणि व्यवस्थित मेहंदी सगळीकडे लागेल. तर माझे हात खूप दुखत होते, कारण मी पहिल्यांदा स्वतःच्या हाताने मेहंदी लावत होती. कारण मी ह्याच्या आधी एकदा एकदाच फक्त मेहंदी लावली होती, तेव्हा माझ्या मुलीने लावली होती, पण त्याच्यानंतर मी काय मेहंदी लावून नाही घेतली. मग सध्या जरासं एक म्हटलं लावून बघूया, कारण केस खूपच खराब झाले सध्या. मागच्या आठवड्यात मी ज्यावेळी पार्लरला गेले होते केस कट करायला, कारण माझे केस खूपच गळत होते. तर त्या आणि अचानक केसांचं गळणं जास्त वाढल्यामुळं लय कंटाळा आलेला, कारण जेव्हा जेव्हा केस हात केसांना हात लावेल तेव्हा तेव्हा केस गळून पाच सहा केस हातात यायचे. त्यामुळं मी म्हटलं की ह्यावेळी केस मी कटच करणार आहे.
कस केस कट करायला गेले त्यावेळी पार्लरवाल्या ताई पण बोलले की तुमचे केस खूप ड्राय आणि खूपच वीक झालेले आहेत. मी केस कट कट करायला जेव्हा हातात घेते तेव्हासुद्धा गळत आहेत, तेव्हासुद्धा बरेच केस हातामध्ये यायला लागलेत. तर त्यांनीच मला ॲलोवेरा, मेथी वगैरे टाकून मेहंदी लावायला सांगितली होती. महिन्यातून एकदा तरी मेहंदी लावा आणि ॲलोवेराला ॲलोवेराचं तेल बनवून केसांना लावा असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं केस सिल्की पण आणि व्यवस्थित राहतील आणि तुटणार पण नाहीत. एक दोन तीन महिने हा प्रयोग करून बघा असं सांगितलं. मेहंदी लावून पॅक केले त्याला, म्हणजे ते वाळून केस अजून तुटायला नकोत म्हणून ओलीच राहते आणि मग कलर पण छान येतोय. आज सगळं सामान काढलेलं आहे बघा, पसारा सगळा पसारा काढला आहे. हे थोडंफार लग्नातलं जे उरलेलं काही सामान आहे ते सगळं आहे आणि ते मला थोडं ॲडजस्ट करून इथं ठेवायचं चालू आहे माझं. आणि साड्या वगैरे मग ते बॅगेत भरून वरती ठेवायचं चालू आहे. बघ आता कसं होतं. ते सगळं सामान ते ठेवून घेतलं मी व्यवस्थित, साड्या वगैरे बॅगेत पॅक करून टाकलं, जागा खाली केला तिथला, मोकळा केला जागा. आणि तोपर्यंत मेहंदी पण डोक्याची सुकली, दोन अडीच तास झाले होते. मग मी लगेच डोकं पण धुवून घेतलं. आज मी गादीचे कवर, बेडशीट आणि उशांचे कवर पण धुवून घेतले होते, कारण आठ दिवसातून एकदा सगळं धुवायला काढतेच मी. हाताने नाही धुवायचं आहे, मशीनमध्ये ते सगळं लावायचं असतं. मग तेही धुवून घेतलेलं आहे. मिरच्या सुकायला टाकलेल्या आहेत. आणि आता माझी दुपारची सगळी कामं झालेली आहेत आणि मी आता दुपारी शांतपणे झोपणार आहे. दोन तीन दोन तास तरी झोपून उठले आणि संध्याकाळी मग चार वाजता उठून आज सकाळी भांडी तशीच ठेवली होती, कारण मेहंदी पण लावायची होती आणि बाकीची आवरावर करायची होती, त्यामुळे भांडी सगळी तशीच होती. सकाळपासून जेवढी भांडी साठली होती तेवढी एका बुट्टीत भरली. जास्त काय नाही, बुट्टीभरच भांडी सकाळपासूनची पडली होती. आणि मी दिवसातून दोनच वेळा भांडी घासते. सकाळी सगळ्यांची जेवणं वगैरे झाली की एकदा सा अकरा बाराच्या दरम्यान एकदा भांडी घासून घेते. त्यानंतर रात्री जेवण झाल्यानंतरच एकदम भांडी होतात. सारखं काय मी भांडी घासत नाही, कारण भांडी घासायला मला बाहेर घेऊन जावं लागतं. त्यामुळे मी सारखी सारखी काय भांडी घासत नाही. जेवढी जमा होतील तेवढी एका बुट्टीमध्ये जमा करते आणि एकदमच घासून घेते. चहा झाला, एकीकडे दूध गरम करायला ठेवलं, सगळ्यांना चहा दिला आणि मग केसं थोडी सुकली होती म्हणून मग केसांना तेल लावून घेते. तर ह्या मेहंदीने केस खूप छान सिल्की वाटत होती लिंबू वगैरे टाकल्यामुळं. केसांना तेल लावलं, केस बांधली वरती आणि मग मी अप्पर लिप्स करते. दोन वर्षापूर्वी एकदा अप्पर लिप्स केल्या होत्या, तेव्हापासून हे दर महिन्याला आता करावं लागतं. मग प्रत्येक वेळी आम्हाला पार्लरमध्ये जाणं काही शक्य नाही आहे, त्यामुळे मी घरीच करते. संध्याकाळचे सात वाजले. सात वाजता मी स्वयंपाक बनवायला घेते रात्रीचा.
चपाती आणि भाजीच फक्त बनवायची असते, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. भाजी टाकली शिजायला की एकीकडे चपातीचं पीठ मळून लगेचच चपात्या करते. आमच्या आणि ह्या वर्षीचे आमचे घरचे गहू खूप छान आहेत, त्यामुळे लगेच जरी चपातीचं पीठ मळून चपात्या केल्या की तरी चपात्या चांगल्या होतात. इथं मी दुधीची भाजी फोडणी टाकलेली आहे, मसाले टाकलेले आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर टाकलेली आहे. सगळं मिक्स करून झाल्यावरती वरून दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, कोथिंबीर टाकली आणि छान अशी भाजी शिजवून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.